नमस्कार, मी श्याम पाटील. नोव्हेंबरचा हप्ता ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता, त्यामुळे महिलांमध्ये रोष निर्माण झालेला होता आणि याच कारणामुळे हप्ता वितरण करण्यासाठी निधी वितरणाची मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य शासनाद्वारे 20 जानेवारी 2026 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRमध्ये काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. आता हा GR सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचा आहे. हा GR 20 जानेवारी 2026 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या GRमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 393.25 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे, असे सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता ज्यांनी इतर योजनांचा लाभ घेतलेला आहे, जसे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. मित्रांनो, या GRची link आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तसेच शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरतीही हा GR उपलब्ध आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.